आज रविवार, सुट्टीचा दिवस, पण सुट्टी काय आम्हाला कधीच नसते, कारण सुट्टी जरी असली तर काम डबल वाढतं पण कमी काय होत नाही. आज तर आम्ही चटणी करायचा खटाटोप मांडलाय. तर सकाळपासून इतकी गडबड चालू आहे, सगळं कामं राहिलेत. सामान दोन चार दिवस आणून ठेवलेलं, पण चटणी करायला व्यवस्थित करायला लागते, त्यामुळे वेळ पण लागतो. त्याच्यामुळे म्हटलं सुट्टी रविवारी असते, म्हटलं रविवारी करूया. तर सगळी मसाला वगैरे आणून ठेवलेला, मिरच्यावरती पत्र्यावर वाळत घातले, म्हणजे चांगलं वाळला की चटणी बारीक होते त्याच्यासाठी. आणि बघा इथं आमची कशी तयारी चालली आहे. प्रिन्सचं पण आवरायचं बाकी, अजून सगळी कामं पडलेत. तर चला बघूया आज आमचं चटणीचं नियोजन कसं होते. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की कन बघा हा व्हिडिओ, तुम्हाला समजेल आमची कशी कशी गंमत उडते चटणी बनवतानाची. आणि आम्ही वर्षातनं एकदाच करतो, पण त्याचं खूप व्याप असते. हे बघा चटणी आमची आमच्या आत्तीच हे मिरच्या नीट करत बसले. बघा ह्याच्यामध्ये काय असते, घाण वगैरे असते, त्यामुळे व्यवस्थित नीट करायला लागते. बाकीच्या मिरच्या आहेत त्या नीट करून वरती घातलेत. आणि ह्या बघा आता व्यवस्थित नीट करून मगच त्या वाळत घालायला लागतात, कारण त्याच्यामध्ये जर दगड खडे असतात, घाण असतात, तर तसंच टाकलं तर चटणी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे चालेल. बघा हा लसूण बघा, अजून हा लसूण सोलायचा आहे, अजून मसाला भाजायचा आहे, खूप काही बाकी आहे. आता माझं काम तर भरपूर प राहिले. आता काम करत करत किती वाजते बघूया. आता प्रिन्स आवरायचं चाललंय, तर जीवन बसलाय, ह्याचा दंगा कसा चाललाय बघा. अजून आंघोळ घालायचे. आणि प्रिन्स बाळा चटणी करायची आपल्याला आज. हो चटणी. प्रिन्स आमचं मिठाचं काही खात नाही, तिखटच लागतंय. प्रिन्स चटणी करायची नाही. हे बघा भांड्याचं ढीगच पडलंय, आता कधी होतंय काय माहित. ह्यांनी गेलेत वैरणीला. आणि हे आमच्या प्रिन्सचं बघा काय चाललंय. प्रिन्शू चटणी चटणी खायची चटणी. हो बाळा, अरे आवाज वाढला आता, आता काय करावं. चला मित्रांनो बघा आता आम्हाला किती वेळ होतोय.
ठीक आहे, आवरा की लवकर मला.
पाणी ठेवलंय बघा, हीटर लावलेलं, आणि पाणी आहे. आता ही चटणीच्या व्यापामुळं वेळच झालाय, आता किती उशीर होतोय काय माहिती. चला आता बघूया बाकीचं. तुम्हाला मिरच्या दाखवते वरती, आम्ही पत्र्यावर वाळत घातलं. चला बघूया. बघा पत्र्या मिर मिरच्या पत्र्यावर वाळत घातल्या त्या शिडी आहे बघा, शिडीवर ना आता वर आले, दाखवते तुम्हाला कशी आमची मिरचीची गडबड. पाय तर इतकं भाजतात, मी चप्पल घालून चढलं इथं. हे बघा इथं, हे बघा मित्रांनो, एवढ्या अशा मिरच्या वाळत घातल्या सकाळी मी. पाय तर भाजत नव्हतं सकाळी लवकर घातलेल्या, आता पायाला चटकेच बसतेत. लसूण पण वरती घातलेला तो आता काढला. आणि ह्या बघा मिरच्या आता थोड्या वेळाने एक तास दोन तासांनी ह्या खाली घ्यायच्या, कारण चांगल्या वाळ्या ना मग मिरची म्हणजे व्यवस्थित काय होती, बारीक होती. त्याच्यामुळे ह्या अशा जास्त दोन दिवस वाळवलेत आणि आज आणि टाकलेत. म्हणजे चटणी करायच्या अगोदर थोडा पाच दहा मिनटं काढायच्या, म्हणजे चटणी पण व्यवस्थित बारीक होती.
बघा आमचं रविवार आहे तरी आमच्या इथलं वातावरण बघा. तिथं पाटावर आम्ही कपडे भांडी धुवायला जातो तर तिथं बघूया गर्दी केवढी आहे. बघा पाटावर बघा ही गर्दी ना सकाळपासून असत्या, दहा अकरा बारा वाजले तरी काही गर्दी कमी नाही. तर आम्ही रानात राहतो त्यामुळे रानातलं वातावरण बघा किती शांत आहे. रविवार आहे आणि एकदम शांत असतं, एक वाहनांचा काय गजबजाट आवाजही नसतो, एकदम शांत असते. आज रविवार आहे त्यामुळे सगळीकडं अजून जास्त शांतता आहे. इथं आम्ही पाटावर, इथं पाणी आहे, इथं आम्ही कपडे धुवायला येतो. सकाळपासून इथं नंबर आहे. तर बघा ही विहीर आहे, ते बंदच आहे त्याच्यामुळे त्याच्यावर शेवळ आले. आणि इकडं बघा इथं पाटावर आम्ही कपडे धुवायला भांडी घासायला येतो. किती वेळ लागणार आहे तुम्हाला अजून? आत्ता चाललाय वे. तू धुणार आहे बाळा तिथं? येतं मग मी घेऊ ना. बघा आता आपल्याला नंबर भेटलाय, येऊया भांडे आणि कपडे घेऊन. दिसतोय व्यवस्थित प्रिन्स? ह्या बाजूला दाखव.
नुसतं ठकाला आपटून चालत नसतंय.
हा तर प्रिन्सला आमच्या कसं आता हिरो केलंय बघा, आंघोळी घातली, आवरले. आता त्याला एक औषध असते आंघोळ झाल्यानंतर पाजायचं, ती कंपल्सरी रोजच्या रोज ती पाजायचं. आणि आज रविवारी तिचे नख पण रोज जर रविवारी काढायला लागते तर नख पण काढूया. मग अशी वाळत घातलेत ना वरती, तर असं असं पसरलेला नुसतं इथं हात लागला चुकून. प्रिन्सला मी आंघोळ घातली तशी इथं हात लागला, भडभडते भडकं मारते. प्रिन्स तुला नाही ना काय होत नाही तर आंघोळ घातले तशीच खाली येशील बघ, नको तसं ठेवायला येत नाही याला, कोण असलं पडशील बघ खाली. मिरच प्रिन्स आणि चटणीचं काय काय करायचं काय माहिती. घासलीस? हा हा प्रिन्स दात घासतो. हा प्रिन्स दात घासतो का? प्रिन्स आमचा हिरो केलाय प्रिन्सला आमच्या. हो आंघोळ घातली, प्रिन्स हिरो सारखा दिसतो. हिरो कुठला हिरो आहेस तू? कुठला हिरो आहेस प्रिन्स? हिरो हा झालोय आता आंघोळ केल्या म्हणून. म्हणून छान छान पोरगा औषध पेत, अजिबात उलटी करत नाही. बाकीचं काम करायला नंतर आंघोळ झाले जरा मग पडतेत ना. नको मग नको मग प्रिन्स हालायच नाही बरं का. लागल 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 कुकू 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 हल्लास की नख तुटते बघ. कुकू हलायच नाही प्रिन्स. हल्लास की हल्लास की काय खरं नाही बघ.
मित्रांनो बघा आमचं बाकीची तयारी झाली. आता लसूण सोलायचंय. तर आमच्या आत्तीनं बघा डोकं चालवलंय. काय केलंय, कशाच पीठ आहे ती?
ज्वारीची.
ज्वारीचं पीठ घेतलंय आणि त्यात टाकलंय. काय होतं ते ना?
साले लगेच निघते.
हां, लसूण सोलाय जास्त वेळ लागतो ना, म्हणून बघा असं हे करायचं चाललंय. आता होतंय काय बघूया आता. चांगल्या आयडिया असत्या काय काय आपल्याला माहीत नसतंय. ज्वारीच्या पिठात ही मिक्स करायचं म्हणजे लवकर साली निघते आणि लसूण सोलायला जास्त वेळ जातो. त्याच्यामुळे बघा आता आम्ही प्रयोग करून बघतोय, आता काय होते बघा आता. हो का बघा हे आमच्या हाती ना आता हे असं आपटायला लागले. आपटल्यावर काय होतं, साली निघते. आईस्क्रीम आले वाटतात, आईस्क्रीम आणते. तुम्हाला पाहिजे का आईस्क्रीम? हा कांडी पाहिजे, कांडी गोळा. हा
नको बाया,
काय पाहिजे?
काय नाही.
आता अजून कांदा चिरायचा आहे. आता मी कांदा चिरते तोपर्यंत लसणाच होईपर्यंत करते.
तू फोन केलास का आधी?
फोन करायचा असतो महत्वाचा, कारण नंबर वगैरे असतो चटणीला. आता फोन करते अगोदर आणि कांदा चिरायला घेते, कारण कांदा एकदा शिजत घातला ना त्या दिवशी चटणी करायलाच लागते. त्याच्यामुळे आधी फोन करते आणि मग कांदा चिरायला घेते. तर लसूण बघा हे असं सोलायचं चाललंय. बघा हे टरफलं बऱ्यापैकी निघालेत, नुसतं वेचून वेचून काढायचं. आता मी काय करते, तोपर्यंत कांदा आहे तो चिरायला सुरुवात करते. कांदा दे व्हायचं आहे कांदा, एवढं कांदा सोलायचं म्हणजे लय अवघड काम आहे. टरफलं काढू ना आधी डायरेक्टच हे कसं चिरायचा कांदा,
असं
हे बारीक आपण चिरतो जसा का
मोठं मोठं चिरलं तर लय
उभा नाही ना आपण ह्याला चिरतो जसा भाजीला कसा पण चालतो,
कसा विचार काय त्याला चाल शिजते म्हटल्यावर त्याला काय राहते ते बारीक
कसा पण आपते कसं चिरायचं
चिर आपण कालवणाला घालतो तसा चिर.
असं भाजी सुकी भाजी करताना
हा
उभा
नाही, आडवा केला उभा केला तरी चालतो.
आडवा म्हणून
मी आडवा चिरते बारीक
हो,
शिजते लगेच उभा कवा शिजवायचा.
उभा कवा चिरीत बसायचं.
असं बारीक असं चिरलं तर चालतो.
हं.
तर
बघा मित्रांनो असा कांदा चिरायचा चालू आहे. चटणीची आमच्या गडबड चालल्या. आता जेवण झाले तर किती वेळ, तीन तर वाजणार बहुतेक सगळं होईपर्यंत, है ना आत्या?
होय.
काय मग लागला का फोन त्या बाबा?
लागला तर या म्हटलं कधी पण.
कणशे
हम्म
शेनोलीला न्यायचे.
नाही कुठल्या पण म्हणजे उपलब्ध असेल तिथं करायचं. पैसे बी कसं काय. चार किलो कांदे चिरायचे आहेत मित्रांनो. ही काय सोपी गोष्ट नाही. चार
खाताना सोपं आहे, करताना अवघड आहे.
आणि आमच्यात आमच्या आत्ता म्हणजे खाताना सोपं आहे चटणी, करायचं लय अवघड आहे. वर्षात एकदा करायला लागते, म्हणजे लय अवघड काम असते बघा. आम्ही बरेच जण बसलो इथं मदत करायला आम्हाला. आमची दुसरी एक आत्ती आली इथं, तुम्हाला दाखवले मगाशी, ती बसलेली ना लसूण सोलत ती. असं आम्ही सगळी मिळून करायला लागलोय. आता आधी चटणीचं शिजत घालते कांदा आणि मग बाकीचं करायचं.
सकाळच्यानं काय केलंय जोपर्यंत भाजून नाही ते जेवण खाणं.
जेवण झाल्यावर घालायला पाहिजे होतं, आता मात्र शिजलं असतं कांदा.
ठरलं नव्हतं ना जायचं का नाही आज नक्की.
का?
काय आता होण्याच्या बेता म्हणलं होतंय का नाही होतंय का नाही. बाळाच्या बरोबर करायचा वेळ लागतो त्याचं बघ बघस तोपर्यंतच वेळ झाला. बाहेरची कामं आणखी बघा, एवढा असू देत नाच कांदा.
हं.
ए डोळ्यातनं पाणी यायला लागलं. कांदा बघा मित्रांनो, असा असा कांदा बघा चिरायला सुरुवात केली.
घेतली लगेच कर. त्या दिवशी किती वाजता गेली आणि लगेच आली.
एवढे कांदे आहेत, चार किलो म्हणजे बघा.
तिथं चार आहे दिवस.
डोळ्यात आताच पाणी यायला लागले.
तिथं बी चारच आहेत. कुठे? कणशी मळ्यात. आता मिरच्या.
मला काय कांदा चिरायला काय उरकणा झाले, डोळ्यात यायला लागलं पाणी. म्हणलं आत्तीला आता बाई तू चिर, मी तोपर्यंत बाकीचं काय आवरायचं असलं ना तोवर आवरते सगळं घरातलं. मग ह्या दोघी बसले ते आपले एक लसूण सोलत बसल्या आणि एक कांदा चिरत बसल्या. तोपर्यंत मी आता घरातलं बाकीचं राहिलेलं काम आवरते आणि पुन्हा मदत करायला येते. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत कसं आमचं चटणी चालल्या गडबड बघा. तर आम्ही की नाही चटणी करण्यासाठी ना चार किलो साधी मिरची आणि दोन किलो लवंगी मिरची आणली, कारण आमच्यात खूप तिखट खाते, <laughs> खूप अशी रागीट माणसं आहेत, त्यांना तिखट लागतं, असं मिळमिळीत खात नाही. म्हटल्यावर ना तेवढ्यासाठी आम्ही किती बघा चार किलो कांदे आणलेले त्याच्यामध्ये घालायला. मग हे नुसतं कांदा घातला, त्यात मीठ मीठ टाकले थोडं पाणी सुटायला, थोडं शिजत आलं ना मग त्याच्यामध्ये म्हणजे शिजत आलेलं दिसलं ना शेवटी मग तेल ओतायचं असतं. आणि कांदा शिजला की मग हे एक महत्त्वाचं काम असतं. आत्ता चिरून झाला, मग आता हा जरा मिठाच्या ह्यानं शिजतो, त्याच्यानंतर त्याच्यात तेल घातलं की मग चटणी करायला न्यायला लागते त्यात तेल आणि हा कांदा मिक्स करून. तर मित्रांनो सकाळपासून चटणीचं गडबड चालले. कांदा शिजत टाकलाय, त्याच्यानंतर लसूण पण सोलून झालंय. आता इथं बघा सगळं आम्ही बाजारातून जे माल आणलाय ना त्याच्यामध्ये सगळा मसाला आणलाय. आता त्यातलं काय काय आहेत त्याच्यामध्ये काय काय भाजून घ्यायचे असतात आणि काय काय नीट करून ठेवले तर अगोदरच. बघा एवढा मसाला लागतोय.
ती चटणीचं वेलदोडं वेलदोडा आहे ती, पुन्हा तमालपत्रे आहे, मिरा आहे, पुन्हा
बघा एवढा सगळा मसाला आहे. त्यातला काय काय भाजायचं असतोय. चटणीचं वाटतं एवढं सोपं नाही बघा, एवढं सगळं.
बादल फूल आहे, तमालपत्रे आहे, दगडफूल आहे,
हम्म बघा कसं आहे बघा, हे सगळं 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 भाजून घ्यायचं. म्हणजे काय काय त्यातलं नाही भाजायचं. हे खोबरं चिरून ठेवलं अगोदरच, लसूण पण सोलला, कांदा पण शिजतोय. हा सगळा मसाला चांगला भाजून व्यवस्थित घ्यायचा. जर जास्त भाजला तरी पण चटणी व्यवस्थित होत नाही, काळपट होती, आणि कमी भाजला तरी पण चांगली होत नाही. त्यामुळे ती व्यवस्थित करायला लागतं. त्यामुळं हे काम आमच्या आत्तीच करते भाजायचं वगैरे.
वेल वेलदोडं लवंग एकत्र करायची,
मी त्यांच्या हाताखाली काय मदत असेल ते करते. हां बघा काय करायचं,
लवंग,
थोडं एकत्र करायचं,
दालचिनी,
ते भाजायचं नाही ना.
हां,
अगं असं नाही चोळी कर.
काय काय केलं, लवंग, दालचिनी आणि ही काय खालचं, ही खालचं काय, ही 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 का दालचिनी, लवंग आणि मिरे.
मिरा, दालचिनी, मिरं, दालचिनी, मिरे, ते तमालपत्रे आहे,
ही भाजायची का?
मेथी मेथी आहे, तीळ आहे, खसखस आहे, मोहरी आहे, सगळं सर्व भाजून घ्या.
भाजताना पण एकदम व्यवस्थित भाजायचं असतं,
भाजायचं तर दुसरं मागतो मी
असं व्यवस्थित भाजायचं असतं.
दुसरी आण नवीन बाबा, जाड बघून, दांड बघून.
लोखंडाचा ना, लोखंड.
हा
बघा असा हा मसाला काढून घेतला. असा एक एक मसाला एक नाही जो भाजायचा एक नाही तो भाजून घ्यायचा. हे धणे आहेत ना, हां हे धणे भाजून घेतले. असं जेवढा आपण मसाला घालणार आहे ना तेवढा मसाला भाजून घ्यायचा व्यवस्थित, जळून पण द्यायचं नाही आणि वास चांगला आला पाहिजे तोपर्यंत ती भाजायचं असते. तिकडं कांदा शिजतोय बघा.
बस.
हळकुंड घेतले तर आता हे भाजून घ्यायचे.
हळकुंड भाजून घे.
हा बघा असा मसाला सगळा भाजून घेतलाय. बघा खोबरं पण भाजून घेतलंय. आता चला चाललोय आम्ही आता चटणी करायला.
हा.
तर बघा इथे ह्या डब्यात आलोय आम्ही शेणूल इथं. तर आता लसूण सोलायचं चाललंय. आता अडीच तास लागले म्हणजे पाच किलो आणि सातशेवर असं भरल्यात मिरच्या. अडीच तास तर लागणार. आता येतील तर हे सुरू करतील. साडेसात आठ तर वाजणार होईपर्यंत. लसूण सोलायचं राहिला तर एवढा सोल.